अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सर्वांना श्रावण महिन्याच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. नमः शिवाय. हर हर महादेव बोलून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आज आहे श्रावणातील पहिला श्रावणी सोमवार. आज आपल्याला शिवशंकरांची पूजा उपासना करायची आहे, त्यासोबत उपवास करायचा आहे आणि आपल्या चॅनलवरती मी जे उपाय सांगितले आहेत ते सुद्धा आठवणीने करायचे आहेत. तर मैत्रिणींनो, मी तुमच्यासोबत माझी आजची पूजा मांडणी, भोलेनाथांची पूजा आणि शिवलीला अमृत ग्रंथाचे पारायण ही सेवा शेअर करणार आहे. बघा, श्रावण महिन्यात शिवलीला अमृत ग्रंथाचे पारायण करण्याला खूप खूप जास्त महत्त्व आहे. ज्यांना ज्यांना पारायण करणं शक्य आहे त्यांनी त्यांनी हे पारायण आवर्जून करा. हा ग्रंथ दिव्य ग्रंथ आहे. या ग्रंथातील प्रत्येक अध्यायाची फलश्रुती ही खूप फलदायी आहे. प्रत्येक अध्यायाचं विशेष असं महत्त्व आहे आणि पठण करणाऱ्या व्यक्तीला त्याचं त्वरित शीघ्र फलदायी फल मिळतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिवलीला अमृत या ग्रंथातील प्रत्येक अध्यायाचे महत्त्व सांगणार आहे. तर मैत्रिणींनो, शिवलीला अमृत अध्यायाचं नक्की काय काय, कोणत्या कोणत्या अध्यायाचं काय काय फळ असतं किंवा एखाद्या विशिष्ट अध्यायाचं पठण जरी केलं तरी कुठल्या गोष्टींचा लाभ आपल्या संसारिक जीवनात होतो. बघा, अगदी स्त्री पुरुष मुलं मुली कोणीही हे पारायण करू शकतात, याला कुठलेही बंधन नाही. चला तर मग आज आपण माहिती घेऊयात की शिवलीला अमृत ग्रंथामध्ये जे पोथीमध्ये 14 अध्याय दिले आहेत, खरं तर सांगायचं झालं तर 15 अध्याय आहेत, पण आपण शिवभक्तांनी 14 अध्यायाचं पठण करायचं आहे. 15वा अध्याय नाही वाचला तरीही चालेल. पहिला अध्याय याचं नित्यनियमाने पठण केल्याने आपली सर्व पापांपासून, म्हणजे बघा आपल्याकडनं कळत न कळत काही अशा गोष्टी घडतात की ज्याचं कुठेतरी आपण पाप पुण्यामध्ये जे वजन करतो त्याला आपण पाप म्हणतो. म्हणजे वाईट भावनेने कळत न कळत काही घटना घडतात, त्याच्यामागची जी पापबुद्धी आहे हे त्या पापाचं नाहीसं होणं खूप महत्त्वाचं असतं आणि ते पाप नाहीसं होतं पहिल्या अध्यायाच्या पठणाने. तर या अध्यायाचं पठण करणाऱ्या व्यक्तीचं स्वतः महादेव रक्षण करतात, त्याचप्रमाणे त्या व्यक्तीच्या सर्व पापातून उद्धार करतात. दुसरा अध्याय पठण केल्यास शिवरात्रीचं व्रत ज्याला करणं होत नाही परंतु त्याचं फळ मिळायचं काम दुसरा अध्याय वाचल्यानं होतं आणि म्हणून सर्व प्रकारच्या पापातून मुक्तता होऊन शिवरात्री व्रत केल्याचं जे काही पुण्य आहे ते दुसरा अध्याय पठण केल्याने आपल्याला मिळतं. तिसरा अध्याय म्हणजे शरीरामध्ये आपल्या वेगवेगळ्या प्रकारचे रोग धारणा होत असते किंवा काही ना काही पद्धतीने आपलं शरीर आजारी पडत असतं. अशा सगळ्या प्रकारच्या रोग नष्ट होण्यासाठी आपल्याला तिसरा अध्यायाचे पठण करायचे आहे. बघा, तिसरा अध्याय वाचला जातो कशासाठी? पितरांनासुद्धा या अध्यायाच्या पठणाने मोक्ष मिळतो. तर 14 अध्यायाचं फळ आहे शत्रू मित्र होतात, घरात धनधान्य संपत्ती संतती वाढून दीर्घायुष्य प्राप्त होतं. थोडक्यात काय की आपल्या आयुष्यामध्ये सुबकता, चांगल्या प्रकारची सुबकता येण्यास अतिशय चांगला अध्याय म्हणून 14 अध्यायाची ओळख आहे. पाचवा अध्याय, सर्वत्र विजय प्राप्त होतो, माणूस ऋणमुक्त होतो. कर्जातून मुक्ती होण्यास आपण जे जे काही मार्ग अवलंबतो त्याच्यामध्ये यश येऊ लागतं, गंडांतर टळतं. कुठल्या प्रकारची वाईट गोष्ट आपल्या आपल्या आयुष्यामध्ये अचानकपणे उद्भवते त्याच्यातून बाहेर येण्यासाठीचा मार्ग निघतो. त्या व्यक्तीला अपमृत्यूचे भय राहत नाही. आता बघा, सहावा अध्याय वाचल्यामुळे काय होतं. सहावा अध्याय वाचल्यामुळे अंतरलेले आणि दुरावलेली जी माणसं आहेत आपल्या कुटुंबामध्ये ती लवकर भेटतात. आपल्यामध्ये एकोपा लवकर होतो, मित्रत्व भावना निर्माण होते, स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. बऱ्याचशा स्त्रिया यासाठी या अध्यायाचं पठण करत असतात. इच्छित कार्य सफल व्हायला मदत मिळते. आता अध्याय सातवा बघूयात. अध्याय सातवा, या अध्यायाच्या श्रवणाने पठणाने आपली कधीही फसवणूक होत नाही. भक्तांना निर्दोष यश मिळतं आणि भगवान महादेवाची सदैव त्यांच्यावरती कृपा राहते. आता अध्याय आठवा बघूयात. अध्याय आठवा, अपयश कधीही येत नाही, धैर्य येतं आणि कीर्ती मिळते. प्रत्येकाला वाटत असतं की आपल्या आपल्या कार्यामध्ये अडचणी आल्या तरी मनातले असलेले धैर्य धारिष्ट वाढलं की आपण ते काम यश मिळेपर्यंत करतो. ही भावना जागृत व्हायला मदत मिळते. नववा अध्याय, जो नववा अध्याय आहे हा मनामध्ये असलेला मत्सर, द्वेष प्रत्येकामध्ये कुठल्या ना कुठल्या प्रकारे कुठल्या ना कुठल्या प्रकारचा द्वेष असतो. थोड्या थोडा का होईना, थोड्या का प्रमाणामध्ये होईना पण असतो. त्यामुळे आपल्याला ते पटत नसतं आणि त्याचा जो दोष जाण्यास मदत होते आणि ही भावनासुद्धा निघून जाते नववा अध्याय वाचल्यामुळे. आता बघूयात अध्याय 10वा. भगवान शंकर भक्तांना निर्भय बनवतात. निपुत्रिकाला संतती प्राप्त होते. संतती प्राप्तीसाठी हा या अध्यायाचं पठण आवर्जून करायला हवं. अध्याय 11वा, हा अध्याय एकादश रुद्रांची स्मृती असल्यामुळे त्याच्या पठणाने 11 रुद्र प्रसन्न होतात. ग्रहपीडा, पिशाचबाधा या प्रकारच्या बाधेतून मुक्तता होते आणि म्हणून हा अध्याय अवश्य वाचला जातो. शिवाय संपूर्ण शिवलीला अमृत वाचणं शक्य नसतं, ते वाचल्यास पुण्यसुद्धा आपल्याला 11वा अध्याय वाचल्यामुळे संपूर्ण ग्रंथ वाचल्याचं पुण्य आपल्याला मिळतं. अध्याय 12वा, तो म्हणजे पापबुद्धी नष्ट होते. हरी आणि हर यांच्यामधली भक्ती भावना जी आहे ती वाढीस लागते. अध्याय 13वा, शत्रूंचा पराभव होतो, मानसिक बळ वाढतं, स्त्रियांना मनाजोगता वर मिळतो. हा अध्याय मुली मुलं दोघं पण पठण करू शकतात. अध्याय 14वा, रुसलेली अथवा नाराज झालेली माणसं जी आपलीच असतात मित्रपरिवारामध्ये, कुटुंबामध्ये, ती पुन्हा एकदा आपल्यापर्यंत यायला लागतात. त्यांचे असलेले ऋणानुबंध संबंध पुन्हा एकदा जोडायला मदत होते. अतिथी सौख्य मिळतं. अतिथी देवो भव म्हणजे आपण अतिथींचा सत्कार करणारे आपल्या महाराष्ट्र भूमीचा म्हणा किंवा आपल्या भारताची संस्कृती, त्याचं पुण्य मिळायला आपल्याला मदत होते. हा अध्याय विशेष दक्षिण दिशेकडे तोंड दक्षिण दिशेकडे तोंड करून वाचल्यास शत्रूंचा नाश होतो. म्हणजेच त्यांच्या मनातील आपल्याविषयी शत्रुभावना, वैरभावना आहे ती नष्ट व्हायला मदत होते. म्हणून हा अध्याय दक्षिणेकडे तोंड करून वाचावा असं शिवलीला अमृत ग्रंथामधील 14व्या अध्यायामध्ये सांगितले आहे. 15वा अध्याय वाचण्याची आवश्यकता नाही. मूळ ग्रंथ हा 14व्या अध्यायापर्यंतच आहे. तर मैत्रिणींनो, ही होती संपूर्ण शिवलीला अमृत ग्रंथातील प्रत्येक अध्यायाची माहिती. बघा मैत्रिणींनो, मी या ग्रंथाचे पारायण 7 दिवसीय करते. सोमवारपासून सुरुवात करून दररोज 2 अध्यायाचे सकाळी पठण करते. बघा, जेवायच्या आधी ही सेवा करायची असते. तर असे हे पारायण 7 दिवसात पूर्ण होते. याला नियम अटी आवर्जून पाळायचे असतात. पारायण करत असताना अखंड दिवा प्रज्वलित ठेवायचा आहे. कांदा लसूण विरहित जेवण घ्यायचं आहे. मांसाहार कडकडीत वर्ज्य राहील. त्याच बरोबर परान्नसुद्धा वर्ज्य करावे आणि ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. तर हे नियम ठेवून तुम्हाला हे पारायण करायचे आहे. पण तुम्ही या पारायणाची फलश्रुती ऐकली ना, होते ना इच्छा पारायण करायची? तर हे पारायण ज्यांना ज्यांना शक्य आहे त्या त्या माझ्या मैत्रिणींनो आवर्जून करा. तर कशी वाटली माझी आजची सेवा? आवडली असेल आणि व्हिडिओतील माहिती महत्त्वपूर्ण तुम्हाला वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. माझी झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.